आपली भाजपा प्रवेशाची चर्चा सुरू आहे सोशल मीडियावर, काय सांगाल?
कालपासून काही सोशल मीडिया पेजवर नांदेडचे काँग्रेसचे खासदार भाजपवासी होणार का असं प्रश्न उद्गारक प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित करत आहेत. खरं तर मी नांदेड जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही राहुलजी गांधी यांच्या टीममधले मावळे आहोत. संसदेमध्ये आपण बघू शकता की ज्या प्रकारे राहुलजी गांधी यांना संसदेमध्ये बोलू देत नाही आहे, त्या क-, काँ-, भाजपची कोंडी करण्याचं काम आम्ही काँग्रेसच्या खासदारांनी यावेळेस केलेलं आहे. अक्षरशः पंतप्रधानांना सुद्धा उत्तर देता आलं नाही संसदेमध्ये त्याचं, आणि काँग्रेसच्या खासदारांना वारंवार कोण्यातरी माध्यमातून बदनाम करण्याचं कृत्य, अ, त्यांच्या माध्यमातून होत आहे असं मला सांगायचं आहे. कारण नांदेडच्या जनतेने मोठ्या विश्वासानं मला नांदेडचा खासदार म्हणून, काँग्रेसचा खासदार म्हणून संसदेमध्ये पाठवलेला आहे आणि निश्चितच मी नांदेड जिल्ह्यातली जी काँग्रेस आहे ते वाढवण्यासंदर्भात, नांदेड जिल्ह्यातली काँग्रेस एक नंबरवर आणण्यासंदर्भात आम्ही सर्व काँग्रेसचे का-, कार्यकर्ते प्रयत्नशील करत आहोत. काही जणांच्या पोटामध्ये पोटसूळ उठत असेल की आज काल परवा जी महापालिका झाली, महापालिका अवघ्या आठ ते दहा, दहा जागा आमच्या दोनशे ते अडीचशे मतांनी या ठिकाणी पराभूत झालेल्या आहेत. मतांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात काँग्रेसला मिळाली आहे. यामुळं काही जणांच्या पोटात पोटसूळ उठत असेल, त्याच्यामुळं असा अफवांचा बाजार या ठिकाणी करत असेल. मी कुठेही जाणार नाही. मी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाणांनी जे विचार काँग्रेस वाढवण्यासंदर्भात या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये विचार पेरलेले आहेत, तेच विचार याही पुढे मी या ठिकाणी घेऊन जाण्याचा निश्चितच प्रयत्न करेन.